चला तर मंडळी, mood food Priyanka या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या आमच्या दुपारच्या जेवणाचा बेत चालू होता माझा करायचा. तर आज मस्त असं मूड झाला होता मटर पनीर करायचं. तर मग काय, मी सर्व भाजीची तयारी करून घेतली होती. मटार वगैरे सोलून, फ्लावर वगैरे कट करून, कांदा टोमॅटो वगैरे चिरून घेतला होता, बटाटा वगैरे चिरून वगैरे ठेवलं होतं. तर आमच्या घरातली लाईट गेली असल्यामुळे तोपर्यंत म्हणलं आपण पीठ वगैरे मळून ठेवूया आणि त्याचबरोबर वाटाणा आणि फ्लावर गरम पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तर शक्यतो आजकाल औषध फवारणीशिवाय कुठलेच भाजीपाला येत नाही. आमच्या इथे आम्ही काही दिवसा म्हणजे वर्षापूर्वी वाटाण्याची शेती केली होती, म्हणजे वाटाणा केला होता, पिकवला होता. त्यावेळी आम्हाला माहिती पडलं होतं की वाटाण्यावर जास्त फवारणी केली जाते आणि फ्लावरसुद्धा फवारणीशिवाय येत नाही. तर त्यामुळे मग औषधाचा जास्त मारा असतो ह्याच्यावरती. त्यामुळे कधीही फ्लावर, वाटाणा किंवा इतर कोणत्याही भाज्या स्वच्छ पाण्याने चांगल्या धुवून घ्यायच्या. तर मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे एका टोपामध्ये, बघू शकता तुम्ही. तर हे पाणी छान उकळल्यानंतर यामध्ये मी थोडं मीठ टाकून घेतलं होतं. यानंतर यामध्ये आता हे फ्लावर आणि वाटाणा टाकून घ्यायचा आणि छान चमच्याच्या सहाय्याने हे एकजीव करून घ्यायचं आणि 5 मिनटं छान असं उकळतच ठेवायचं. यामुळे आपला फ्लावरचा थोडासा कच्चापणा पण दूर होतो, त्याचबरोबर तो स्वच्छही होतो. यानंतर बघू शकता 5 मिनटं मी असं अशा प्रकारे ह्या गरम पाण्यातून काढून घेत आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे निर्जंतुक करू शकता आपला जे फ्लावर आणि वाटाणा आहे तो. त्यानंतर मग आपण थोड्या वेळाने हे 5 मिनिटानंतर बाजूला काढून घ्यायचं. तर हे गरम पाणी अजिबात वापरायचं नाही स्वयंपाकामध्ये, हे ओतून द्यायचं आणि फक्त ह्यातला फ्लावर आणि वाटाणा बाजूला काढून घ्यायचा. यानंतर मी थोडासा काकडी, कांदा आणि टोमॅटो चिरून कोशिंबीर करण्यासाठी ठेवून द्यायचं होतं. तर मी काकडी, टोमॅटो आणि कांदा चिरून घेतलेला होता. तर ते सर्व एकजीव करून फ्रीजवरमध्ये ठेवावं म्हणलं, कारण की थोडंसं थंड असलं म्हणजे दुपारच्या वेळी जेवणाच्या वेळी खायला छान असतं. म्हणजे आधीच हे करून ठेवायचं आणि ज्यावेळी आपण हे वापरणार आहोत त्याचवेळी ह्यामध्ये दही ॲड करायचं आणि सर्व करायचं. तर अशा प्रकारे माझं सुरू होतं स्वयंपाकाची तयारी. तर खूप घाई गडबड असते सकाळच्या वेळी. तर छान असं बघू शकता 5 मिनिटानंतर मी हे सर्व वाटाणा आणि फ्लावर काढून घेते. तर अशा प्रकारे कधीही आपण फ्लावरची सुद्धा प्लेन मसाला भाजी जर करत असो, फ्लावर आणि बटाट्याची भाजी करताना त्यावेळीसुद्धा मिक्स भाजी वगैरे करताना कधीही आपण फ्लावरची भाजी करताना फ्लावर अशा प्रकारे गरम पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. यानंतर मी लाईट काही आली नव्हती, त्यामुळे मग ठरवलं आधी पीठ मळून घ्यावं, मग आपलं जे काय कांदा टोमॅटो बारीक करायचं असेल ते करायला येईल. त्यानंतर मग मी ताट घेतलेला आहे, म्हणजे परात ती स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर यामध्ये 3.5 डिश मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आम्हाला रोजच्या जेवणामध्ये सकाळचं 3.5 डिश 4 माणसांना लागतात. कणिक घेतलेली आहे. यानंतर मी ही कणिक सर्व छान अशी मळून ठेवून देणार आहे. तर 10 मिनटं ही माझी कणिक भिजवून झाली होती, छान अशी बघू शकता. यानंतर याला सर्व बाजूने मी तेल लावून आणखीन एकदा मळून घेऊन छान अशी झाकून ठेवायची. 15 ते 20 मिनटं ही भिजण्यासाठी ठेवून द्यायची, यामुळे छान अशी भिजली जाते. तर अशा पद्धतीने टोप झाकून ठेवून द्यायचं. यानंतर मग मी थोडासा भात आणि डाळ लावली होती कुकरला. तर नंतर ना वरण वगैरे फोडणीला मी दिलं, त्याचा व्हिडिओ बनवायचा राहून गेला. त्यामुळे मग आज मी मसाला पनीरची रेसिपी दाखवत आहे. त्याचबरोबर सकाळची घाई गडबड. तर दुपारच्या जेवणामध्ये मी मसाला पनीर, मटर पनीर, त्याचबरोबर चपाती, वरण भात असा बेत केलेला होता व काकडी टोमॅटोची कोशिंबीरसुद्धा केलेली होती. यानंतर लाईट आल्यानंतर मी टोमॅटो आणि कांदा बारीक करून घ्यायचं सुरू होतं माझं काम. तर छान असं मी हे मिक्सरला पेस्ट करून घेतलेले आहे, प्युरी करून घेतलेले आहे कांदा आणि टोमॅटोची.
चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला लाईकही करा आणि त्याचबरोबर तुमचा कमेंटद्वारे अभिप्राय जरूर कळवा. आजचा व्हिडिओ आपला कसा वाटला, तुम्ही कुठल्या भागातून माझा व्हिडिओ पाहत आहात, कारण यूट्यूब अल्गोरिथममध्ये असं सांगितलं जातं की माझा व्हिडिओ जे आहे इंडियामध्ये न पाहिले जाता जास्त करून बाहेर बघितला जातो. तर मला हे फक्त कळावं की हां खरंच आपल्या भारतातून पण कुठून कुठून हा व्हिडिओ आपला पोहोचला आहे. तर प्लीज कमेंटद्वारे कळवा, म्हणजे मला माहिती पडेल की माझा व्हिडिओ आपल्या भारतातसुद्धा पाहिला जातो. यानंतर मी भाजी करण्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. त्यानंतर यामध्ये मी 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान असं कडकडीत नॉर्मल असं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण जिरे मोहरी टाकून घेऊया. ते छान चटकल्यानंतर यामध्ये अद्रक लसूण खोबऱ्याचं वाटण घालून घेणार आहे. त्याचबरोबर कोथिंबीरसुद्धा बारीक चिरलेली टाकून घेतलेली आहे. ती छान अशी सोनेरी रंगावर येईपर्यंत आपण यामध्ये कांदा टोमॅटोची प्युरी जे डिशमध्ये वाटण काढून ठेवलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकून द्यायचं. यानंतर त्यावर झाकण ठेवून ती छान अशी शिजेपर्यंत जे वाटण आहे कांदा टोमॅटोचं ते छान असं शिजेपर्यंत झाकण ठेवून द्यायचं. तर 2 मिनिटात आपले हे शिजलं जातं छान असं बघू शकता अशा प्रकारे तेल सुटेपर्यंत. यानंतर यामध्ये मी धने पावडर, गरम मसाला, त्याचबरोबर हळदी पावडर आणि घरकुल मसाल्याची पुडी घातलेली आहे. त्याचबरोबर मी 1.25 चमचा चटणी टाकलेली आहे आणि यानंतर मी मीठ टाकून घेतलेलं आहे. तर 2 ते 2.5 चमचे मी मीठ टाकून घेतलेलं आहे. तर मी 2 टोमॅटोची प्युरी, 2 कांदे बारीक चिरून ह्यांची प्युरी करून घेतली होती. यानंतर यामध्ये फ्लावर, वाटाणा आणि बटाटा टाकून घेतलेला आहे. तर छान असं आता हे एकजीव करून घेऊया. मस्त असं एकजीव झाल्यानंतर यामध्ये आपण जेवढं आपल्याला रस्सा टाईप हवे आहे किंवा रसरशीत हवे आहे, लपथपे हवे आहे, ज्या पद्धतीने हवे आहे तेवढं पाणी ॲड करायचं आणि झाकण ठेवून द्यायचं. छान असं हे 10 मिनिटानंतर शिजत आल्यानंतर यामध्ये आपण पनीरचे काप टाकून घ्यायचे आहेत. तर ह्यावेळेस मी पनीर घरी बनवले नव्हते, तर विकत आणले होते. तर बाजारातून आणलेले पनीर खूप कमी होते आणि घरी केलेले पनीर जास्त क्वांटिटीमध्ये होते. तर नंतर ह्यामध्ये आपण आता पनीर ॲड करून घेणार आहोत. आपला फ्लावर, वाटाणा, बटाटा शिजत आल्यानंतर पनीरचे काप टाकून झाकण ठेवून 5 मिनिटं आणखी शिजून द्यायचं. तर आपली मस्त अशी मसाला पनीर किंवा मटर पनीर रेडी आहे. बघू शकता मस्त असं. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून अभिप्राय जरूर कळवा. चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. आणि यानंतर मी भाजी झाल्यानंतर मी चपाती करून घेतलेली आहे. तर छान असं आमचं दुपारच्या जेवणाचा आजचा बेत कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करून जरूर कळवा. आणि तुम्ही आज काय जेवण केलं तेही कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद. भेटू पुन्हा छान असा रेसिपी किंवा ब्लॉग व्हिडिओ घेऊन.